विधानसभेसाठी नगर जिल्ह्यातला चुरशीचा मतदारसंघ म्हणजे राहुरी. या मतदारसंघात गत 3 निवडणुकीमध्ये तनपुरे कुटुंब आणि भाजपचे शिवाजी कर्डिले यांच्यामध्ये लढत झाली आहे. पहिल्या 2 लढतीमध्ये शिवाजी कर्डिलेंनी तनपुरे दाम्पत्याला पराभूत केला, पण 2019 मध्ये मात्र प्राजक्त तनपुरेंनी आई वडिलांच्या पराभवाचं उट्ट काढत तब्बल 15 वर्षांनी आमदारकी खेचून आणली. शिवाय पहिल्याच टर्ममध्ये ते ठाकरे सरकारमध्ये राज्यमंत्री झाले. राष्ट्रवादीतील बंडानंतर त्यांनी शरद पवार यांच्यासोबत राहणं पसंत केलं आणि त्यामुळेच त्यांना पराभूत करण्यासाठी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा फिल्डिंग लावली. त्यामुळे यंदाची विधानसभा निवडणूक तनपुरे आणि कर्डिले यांच्यासाठी कशी असणार आहे, कर्डिले भाजपकडून रिंगणात उतरणार की अजितदादांचं घड्याळ हातावर बांधणार, हे सगळं पाहायचंय याच व्हिडिओमधून. नमस्कार, Maharashtra Update मध्ये आपलं स्वागत. राहुरी हा तनपुरे कुटुंबाचा हक्काचा मतदारसंघ. प्रसादराव तनपुरे हे इथूनच 5 टर्म आमदार राहिले, पण 2009 ला मतदारसंघाच्या पुनर्रचनेमध्ये राहुरी तालुका आणि नगर तालुक्यातील काही गावं आणि पाथर्डी तालुक्यातली काही गावं यांचा मिळून हा मतदारसंघ तयार झाला. शिवाजी कर्डिले यांचा नगर नेवासा हा हक्काचा मतदारसंघ गायब झाला आणि त्यानंतर त्यांनी हार न मानता राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभा लढवली, पण त्यांचा पराभव तिथंही झाला आणि त्यानंतर ते भाजपमध्ये गेले आणि राहुरीमधून आमदारकीचं तिकीट मिळवलं. 2 वेळा तिरंगी लढतीमध्ये कर्डिलेंनी बाजी मारली. शिवाजी कर्डिले यांना 57,000 मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादीचे प्रसाद तनपुरे यांना 49,000 मतं मिळाली. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पाठिंब्यावर मैदानात उतरलेल्या शिवाजी गाडे यांनी 42,000हून अधिक मतं घेतली. राहुरीमध्ये मतांची फाटाफूट झाली आणि कर्डिलेंच्या पाथ्यावर हे सगळं पडलं. 2014 मध्ये सगळेच पक्ष स्वतंत्रपणे लढले होते. राष्ट्रवादी काँग्रेसनं तनपुरेंना तिकीट नाकारलं, शिवाजी गाडे यांना उमेदवारी दिली आणि त्यामुळे तनपुरे कुटुंब राष्ट्रवादीवर नाराज झालं. तेव्हा अजित पवार आणि जयंत पाटील यांच्या वादातून तनपुरेंचं तिकीट कापल्याची चर्चा आज सुद्धा आहे आणि त्यातूनच जयंत पाटील यांच्या भगिनी डॉ. उषा तनपुरे यांनी धनुष्यबाण हाती घेतला, परंतु तिरंगी लढतीमध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागला. कर्डिले यांना 91,000 मतं मिळाली होती, तर तनपुरे यांना 65,000हून अधिक मतं मिळाली. राष्ट्रवादीचे शिवाजी गाडे हे 24,000 मतच घेऊ शकले, मात्र यावेळी त्यांचं डिपॉझिट हे जप्त झालं होतं. 2019 ला शिवाजी कर्डिले यांच्या विरोधात राहुरीचे नगराध्यक्ष राहिलेले प्राजक्त तनपुरे हे राष्ट्रवादीकडून मैदानात उतरले. अर्थात 2 निवडणुकीपेक्षा ही निवडणूक वेगळी होती आणि यावेळी दुरंगी लढत झाली. या दुरंगी लढतीचा फायदा प्राजक्त तनपुरेंना झाला. त्यांनी कर्डिले यांचा 23,326 मतांनी पराभव केला.
कर्डिलेंना नगर तालुक्यातील हक्काची गावं आणि पाथर्डीतल्या करंजी गटावर मोठा विश्वास होता. पण येथील एक गठ्ठा मतदान हे कर्डिलेंना मिळूच शकलं नाही आणि त्याचाही त्यांना मोठा फटका बसला. या मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीला जागा वाटपाबाबत जास्त टेन्शन नाही. महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपला जाईल तर महाविकास आघाडीकडून तो शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जाईल हे स्पष्ट आहे. पण कर्डिलेंनी मध्यंतरी अजित पवार यांची भेट घेतल्यामुळे ते राष्ट्रवादीकडून मैदानात उतरू शकतात. याशिवाय माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचे पुत्र देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे सुद्धा इच्छुक आहेत. परंतु त्यांचं वर्चस्व असलेली नगरपालिका आणि इतर गावं श्रीरामपूर विधानसभेला जोडलेली आहेत आणि त्यामुळेच त्यांना तिकीट मिळण्याविषयी साशंकता आहे. कर्डिले यांच्यासारखा तगडा उमेदवार असताना भाजप दुसरा उमेदवार देऊ शकत नाही असंच आता म्हटलं जात आहे. या मतदारसंघाचे राजकीय गणित बघितलं तर तिरंगी लढत झाल्यावर कर्डिले सहज निवडून येतात आणि त्यामुळेच राहुरी तालुक्यामध्ये एखादा तिसरा 25,000 मतं घेणारा तुल्यबळ उमेदवार रिंगणात उतरला तर मतविभाजन होऊन तनपुरेंना याचा फटका बसू शकतो. परंतु तसा तरी अजून प्रबळ उमेदवार हा नाही, तिसरा भिडू अजून रिंगणात उतरला नाही. उतरल्यावर इथली निवडणूक कशी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकीय विश्लेषणात्मक घडामोडींसाठी आमच्या Maharashtra Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.